जय हिंद मित्रांनो. तर बघा आता नाही का आपली जी काय आगामी म्हणजे जी काय पोलीस भरती आहे त्याचं ग्राउंड नाही का फेब्रुवारीपासनं पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात सुरू होणार म्हणजे होणार आहे. कारण ज्या आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन आहे ते झाल्यानंतर ग्राउंड प्रोसेस ही सुरू होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये नाही का आपण नाही का जे काही जळगाव आहे, जळगाव ग्रामीणला ज्या पोरांनी किंवा ज्या मित्रांनी नाही का फॉर्म भरला आहे तर तिथलं ग्राउंड कशा पद्धतीचं आहे त्याबद्दल आपण नाही का थोडंसं बोलणार आहोत. कारण तिथं नाही का आपले बरेच मित्र आहे आणि त्यांना विचारलं आपण की ग्राउंड गोलवरती होणार आहे की सरळ सरळ जे काही समजा डांबरे वगैरे असतं तर त्याच्यावरती होणार आहे, त्याविषयी आपण नाही का चर्चा केली. तर त्यांनी नाही का त्याच्याबद्दल बरीच माहिती आपल्याला सांगितली आहे. तर बऱ्याच मुलांना शंका असेल की सरळ स्ट्रेटवरती होते की गोलवरती होते, मग त्या अनुषंगाने आपण आपल्याला अजून वीस एक दिवस तरी भेटतील तर आपण तयारी कशी ठेवायची त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर बघा सगळ्यात पहिले नाही का जळगावला दोन ट्रॅक आहे. एक तर नाही का जो मुख्यालयाचं जे काही कवायत मैदान आहे तर तिथे जो काही ट्रॅक आहे तो आहे गोल, आणि त्याचबरोबर नाही का एक स्ट्रेटला त्या ठिकाणी पळवलं जातं. तर पाठीमागची भरती म्हणजे ह्या भरतीच्या अगोदरची भरती आली तिच्या अगोदरची जी भरती तर ती सरळ ट्रॅकवरती झाली होती. आणि मागच्या भरतीला पण नियोजन जे काही स्ट्रेट आहे त्याच्यावरती पण केलं होतं आणि गोलवरती पण. जर समजा पाऊस जर आला तर गोलवरती न घेता स्ट्रेटवरती घेण्यात येणार होतं, पण लक बाय चान्स असं की पाऊस आला नव्हता, त्याच्यामुळे गोलवरतीच त्या ठिकाणी जे काही भरतीचं ग्राउंड आहे तर ते झालं होतं, म्हणजे सोळाशे मीटर आपलं, ठीक आहे. तर ह्या वर्षी पण नाही का त्या ठिकाणी नाही का जे काही चारशेचं ट्रॅक आहे मुख्यालयाचं कवायत मैदानचा तर त्याच्यावरतीच नाही का सोळाशेचे नाही का म्हणजे पूर्ण ग्राउंड आखणी वगैरे झाली आहे चांगल्यापैकी आणि मातीचा एकदम जबरदस्त असा ट्रॅक आहे. तर <clears throat> जे जेही मुलं नाही का जळगावला फॉर्म भरले ज्याही मुलांनी आणि जे नाही का सरळवरती स्ट्रेटवरती प्रॅक्टिस करत असत तर त्यांनी नाही का गोलवरती पळण्याची सवय लावा. कारण गोलचा आणि स्ट्रेट पळण्याचा म्हणजे सरळ जे काय असतं त्या दोन्हींमध्ये नाही का जे काय आपलं हे आहे काय म्हणतात ना टाईम आहे, तर टायमाचा खूप मोठी तफावत येते, त्याच्यामुळे नाही का गोलवरती पण पळण्याची सवय ठेवा. आणि आणखी दुसरी गोष्ट म्हणजे जे मुलं नाही का ज्यांना विदाऊट शूज पळायचं आहे तर त्यांनी आतापासूनच नाही का विदाऊट शूज पळण्याची तयारी ठेवा. कारण की आपण ऐन टायमावर ज्यावेळेस नाही का त्या ठिकाणी म्हणजे अगोदर काय करतो की शूजवरती पळतो, बरोबर, शूज घालून प्रॅक्टिस असते आणि ऐन टायमावरती काय करतो आपण मग की शूज काढतो विदाऊट शूज पळतो, तर त्यावेळेस नाही का आपल्या पायांना इंजरी होते, फोड वगैरे येतात, तर असे बरंच अडचण येते. त्यामुळे नाही का आतापासूनच पायांना सवय लावा, म्हणजे पाय नाही का जर मजबूत झाले निबर झाले तर म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे चारशेच्या गोल ट्रॅकवरती प्रॅक्टिस करा आणि विथ शूज आणि विदाऊट शूज पण तुम्ही तयारी करू शकता. ते आता ज्याच्या त्याच्या याच्यावरती म्हणजे कोण कसं पळणार आहे त्यानुसार. हे झालं चारशे मीटरबद्दल. आणि जे काही समजा गोळा आहे तर गोळ्याचे पण ट्रॅक नाही का असे याच्यामध्ये काय ना सिमेंटमध्ये नाही का बनवलेले आहे गोल ट्रॅक. आपण पण नाही का फळी वगैरे लावून आणि गोळ्याची जी काही प्रॅक्टिस आहे ती करायचं आहे. कारण नाही का आपण काय करतो सहसा नाही का आपल्याकडं समजा विदाऊट जर आपण गावाकडे जर प्रॅक्टिस करत असू तर आपल्याकडे नाही का प्रॉपर म्हणजे हे नसतं, ट्रॅक नसतो, समजा गोळ्याचा चुना वगैरे मारलेला नसतो आणि आपण आणि पुन्हा फळी पण नसते, तर आपण गोळा फेकत असतो, हे की नाही. आणि कधी आपला पाय पुढं जातो तर कधी काय, तर असं म्हणजे बऱ्याच गोष्टी होत राहतात. तर त्या न होऊ देण्यासाठी आपण नाही का थोडंसं समोर फळी वगैरे लावून चुना वगैरे मारून प्रॉपर ग्राउंड आखून नाही का फेकायचा प्रयत्न करायचा, म्हणजे आपल्याला नाही का एक चांगल्यापैकी नाही का एक कॉन्फिडन्स येऊन जातो, हे का नाही. त्याचबरोबर बघा आता जे शंभर मीटर आहे तर शंभर मीटरचा जे काही ध्वजा आहे त्याच्याच बाजूला ट्रॅक आहे, बरोबर. तर बरेच मुलं काय करतात की स्पाईक घालून नाही का प्रॅक्टिस करत असतात आणि काही विदाऊट स्पाईकचे पण तयारी करतात. पण मग ज्यांना वाटतं की आपण त्या ठिकाणी स्पाईक घालून पळू तर त्या ठिकाणी चिपवरती म्हणजे जे काही सोळाशे असेल शंभर असेल त्याला चिप लावलेली राहते आणि त्याच्यावरतीच आपलं टाईम हा काउंट होतो, बरोबर आहे का नाही. तर त्या ठिकाणी नाही का कुठल्याही प्रकारचा स्पाईक जो आहे तो वापरून दिला जात नाही, कारण मागच्या वेळेच्या भरतीत सुद्धा मुलांना त्या ठिकाणी स्पाईक वापरून दिला नव्हता. त्यामुळे विदाऊट जे समजा विदाऊट शूज जर पळणार असेल तर त्याचे पण नाही का शंभर मीटरची तयारी तुम्ही करायची आहे. म्हणजे ऐन टायमावर नाही का आपण स्पाईकवरती तयारी करतोय आणि त्या ठिकाणी स्पाईकच आपल्याला वापरून नाही दिला तर मग थोडीसं आपले मानसिकता खराब होऊ शकते. म्हणून नाही का आपण नाही का विदाऊट स्पाईक पण नाही का तयारी ही ठेवायची आहे शंभर मीटरसाठी. तर शंभर, सोळाशे आणि गोळाफेक या तिन्ही ग्राउंडबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगितली आहे. कारण गोलवरती सोळाशे होणार आहे तर त्याच्यामुळं नाही का मुलांमध्ये नाही का थोडंसं हे राहते काय की बाबा जर स्ट्रेटला झालं तर, कारण स्ट्रेट आणि स्ट्रेट आणि गोल या अशा दोन्ही पण ग्राउंड त्या ठिकाणी अवेलेबल आहे. पण आता सध्या तरी आता सध्या तरी त्या ठिकाणी नाही का गोल ट्रॅकची पूर्ण तयारी झाली आहे आणि गोलवरती शंभर टक्के ग्राउंड होऊ शकतं किंवा होणार आहे. त्यामुळे आपली तयारी ही गोलवरती पण असली पाहिजे, ठीक आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आणखी काही अपडेट असली तर तुमच्यापर्यंत पोहोचवले जाईल. भेटूया आणखीन अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.